जय शिवराय मित्रांनो, मी दीपक कदम, SMS Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुरू असून राजकीय धुराळा मोठ्या प्रमाणात उडत आहे. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत. विविध राजकीय पक्ष आणि नेते आम्हीच श्रेष्ठ आहेत, आम्हालाच निवडून द्या, आमच्याकडे चाबी आहे, आमच्याकडे ताला आहे, अशा प्रकारच्या वल्गना करत आहेत. ते निवडणुकीचा निर्णय जे काही होईल ते होईल, परंतु अतिशय महत्वाची गोष्ट आज सुप्रीम कोर्टामधून समोर आलेली आहे. 28 नोव्हेंबर रोजी सुप्रीम कोर्टाचा एक निर्णय आलेला आहे आणि त्यानुसार या निवडणुका घेण्यासाठी त्यांनी परवानगी दिलेली आहे. पण त्यांनी अट मात्र एक पद्धतशीरपणे घातलेली आहे की तुम्हाला 50%च्या आरक्षणाची मर्यादा ओलांडता येणार नाही. बरं, हा निर्णय आल्या आल्या काही सरकारी पक्षाचे आणि काही ओबीसीची मसीहा असे सांगणारे लोक पुढे आले आणि आमचा विजय झाला, आम्ही जिंकलो, आरक्षण टिकलं, अशा प्रकारच्या वल्गना केल्या. परंतु खरंच त्याच्यामध्ये तथ्य आहेत का? सुप्रीम कोर्टानं 50%ची मर्यादा जर तुम्हाला घातलेली आहे तर ती तुम्हाला पाळावी लागेल आणि ती तुम्ही पाळलेली नाही, ही वस्तुस्थिती आहे. सुप्रीम कोर्टानं जेव्हा राज्य निवडणूक आयोगाला तसेच सरकारला प्रश्न केला की तुम्ही या 50%ची मर्यादा किती ठिकाणी ओलांडली याच्याविषयी आम्हाला माहिती सांगा. सरकारतर्फे वकिलांनी सांगितलं की सध्या महाराष्ट्रामध्ये 288 ठिकाणी निवडणुका सुरू असून त्याच्यापैकी नगर परिषदेच्या निवडणुका 242 ठिकाणी सुरू आहेत आणि त्यापैकी 40 ठिकाणी 50%च्या आरक्षणाची मर्यादा ओलांडली आहे. तसेच नगरपालिकेच्या सुद्धा 46 ठिकाणी निवडणुका असून त्यापैकी 17 ठिकाणी या 50%च्या आरक्षणाची मर्यादा ओलांडली आहे आणि यावर सुप्रीम कोर्ट अतिशय नाराज झालेला आहे. त्यांनी नाराजी व्यक्त करून स्पष्ट सांगितलं की तुम्हाला ही आरक्षणाची मर्यादा ओलांडता येणार नाही, बाटी आयोग हा स्वीकारलेला नाही आणि त्याविषयी त्यांनी एक तारीख दिलेली आहे की 21 जानेवारी 2026 रोजी एक सुनावणी होणार आहे आणि ही सुनावणी 3 न्यायाधीशाच्या खंडपीठासमोर होणार आहे आणि तो जो निर्णय देतील तो निर्णय ह्या 40 आणि 17 अशा एकूण 57 ठिकाणी तो निर्णय लागू होईल. बाकी तुम्ही ज्या ठिकाणी 50%ची आरक्षणाची मर्यादा पाळलेली आहे तिथं निवडणुका घेण्यासाठी आणि निकालाविषयी कसल्याही प्रकारची रोख राहणार नाही. पण जिथं 50%ची आरक्षणाची मर्यादा ओलांडली आहे तिथं मात्र धोका आहे, अशा प्रकारची सूचना वजा इशारा सुप्रीम कोर्टानं दिला आहे असंच म्हणावं लागेल. याच्यामुळंच महाराष्ट्रामध्ये ज्या 20 ठिकाणी जिल्हा परिषदेच्या निवडणुकाचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे त्याचं पण बघणार आहोत आपण. आरक्षण किती आहे ते. हिंगोलीमध्ये 54% आरक्षण वाढलेलं होतं, म्हणजेच या ठिकाणी ओपनच्या 2 जागा कमी झालेल्या आहेत. जर सरकार आणि राज्य निवडणूक आयोग यांनी जर वेळीच हुशार झालं किंवा सुप्रीम कोर्टाच्या या 21 जानेवारी 2026च्या कायद्याच्या कचाट्यात अडकायचं नसेल तर ते लगेचच्या लगेच ह्या जिल्हा परिषदेमध्ये एकूण 20 जिल्हा परिषदेमध्ये आरक्षणाची मर्यादा 50% पेक्षा कमी करू शकतं. काही काही जिल्हे असे आहेत ज्याच्यामध्ये 100% आरक्षण झालेलं आहे. नंदुरबार सारखा जिल्हा, त्याच्यामध्ये पालघरमध्ये 93% आरक्षण झालेलं आहे जिल्हा परिषदेच्या निवडणुकामध्ये. गडचिरोलीमध्ये 78%, नाशिक 71%, धुळे 73%, अमरावती 66, चंद्रपूर 63, यवतमाळमध्ये 59, अकोल्यामध्ये 58, नागपूरमध्ये 57% आरक्षण हे झालेलं आहे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीबाबतमध्ये. हिंगोलीमध्ये 54% आरक्षण झालेले आहे, जे की 50% पाहिजेत. नांदेडमध्ये 56% आहे, लातूरमध्ये 52, वाशिम 56, बुलढाणा 52, भंडारा 52, जळगाव 54, वर्धा 54 आणि गोंदिया 57 आणि ठाणे जिल्ह्यामध्ये 57% आरक्षण लागू केलेलं आहे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये. आणि हे सगळे निवडणुका यांचे निकाल ह्या 21 जानेवारी 2026 रोजी जे काही खंडपीठ न्यायमूर्तींचं होणार आहे त्यांच्या समोर किंवा त्यांच्या निर्णयाच्या अधीन राहून होणार आहे, अशा प्रकारचा स्पष्ट निर्देश, अशा प्रकारचा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. म्हणजे एक प्रकारची सरकारला जोरदार चपराक आहे की तुम्ही 50%च्या वर आरक्षण देऊ शकत नाही इथं. आणि हे सगळे हे कोर्टामध्ये जाणारे व्यक्ती कोण आहेत तर गवई नावाचे आहेत. याच्यामध्ये इतर कोणाचाही सर्वसामान्य नसून तो आरक्षित प्रवर्गातील व्यक्ती आहे. परंतु ओपनला म्हणजे खुल्या प्रवर्गाला सुद्धा समान न्याय मिळावा या हेतूने त्याने सुप्रीम कोर्टाचा दरवाजा ठोठावला आणि सुप्रीम कोर्टाने त्या प्रकारचा निर्णय दिलेला आहे. असो, माहिती तुम्हाला कशी आवडली याविषयी कमेंटमध्ये मला जरूर कळवा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.